मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील मंत्री यांनी कृष्णा विश्व विद्यापीठाच्या शिंदेवाडी - शिरवळ येथे उभारल्या जात असलेल्या नूतन कॅम्पसला दिली भेट. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्र्यांसह राज्यातील विविध खात्यांचे मंत्री सातारा दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांच्यासमवेत राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे व माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ तसेच विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, आमदार मनोज घोरपडे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्वेसर्वा संभाजी भिडे गुरुजी आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यापीठाचे कुलपती डॉ. सुरेश भोसले आणि आमदार अतुलबाबा भोसले यांनी मुख्यमंत्र्यांसह मान्यवरांचे कृष्णा विश्व विद्यापीठाच्या कॅम्पस स्थळावर स्वागत केले. कृष्णा विश्व विद्यापीठाच्या नूतन संकुलाच्या आराखड्याचे सादरीकरण करण्यात आले. याप्रसंगी माजी आमदार मदन भोसले, भाजपाचे प्रदेश सचिव विक्रम पावसकर, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, डॉ. सुरभी भोसले, पुरुषोत्तम जाधव, जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.